विभागीय सहनिबंधक श्री संभाजीराव निकम यांनी रानडे अँड कंपनी सातारा तसेच अजय राठी सी ए नाशिक फर्मचे विशेष लेखापरीक्षक यांना दी शिरपूर मर्चंट्स कोऑप बँकेच्या कोट्यवधी रुपयाच्या बेकायदेशीर कर्जाला जबाबदार असणारे तत्कालीन संचालक मंडळ, बँक व्यवस्थापक, कर्ज वितरण अधिकारी, कर्मचारी आणि बेकायदेशीर कर्जदार यांच्यावर गुन्हा नोंदवण्यासाठी आदेश दिले आहेत. धुळे जिल्ह्यातील एकेकाळी नामांकित आणि सध्या मोठ्या अडचणीत आलेल्या पंच्याहत्तर वर्ष जुन्या बँकेस डबघाईपर्यंत स्थितीत आणून ठेवायला जबाबदार लोकांना पुन्हा पुन्हा वाचवण्यासाठी संधी कोण देत आहे, असा प्रश्न या बँकेचे सर्वसामान्य सभासद व ग्राहक विचारत आहेत. शिरपूर मर्चंट्स बँकेने सहकार विभाग व रिझर्व्ह बँकेच्या नियमांची अत्यंत बेशिस्तपणे पायमल्ली करून कोट्यवधी रुपयाची कर्ज आपल्या मर्जीतील लोकांना, संचालकाच्या रक्त नातेवाईकांना विनातारण व अवैधरित्या वाटप केले असून एक वर्षाहून अधिक काळ प्रशासक नेमूनही बँकेने समाधानकारक वसुली केलेली नाही. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या लेखापरीक्षण अहवालात या प्रकारावर तीव्र आक्षेप नोंदवताना लेखापरीक्षकांनी अनेक कठोर पावले उचलणे गरजेचं आहे अशी टिप्पणी करून बँक व्यवस्थापक, कर्ज वितरण अधिकारी तसेच हमीशिवाय बेकायदेशीर कर्ज घेणारे कर्जदार आणि यात जबाबदार असलेल्या संचालक मंडळावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्याचे आदेश जानेवारी महिन्यातच दिले होते. बँकेतील सर्वसामान्य सभासदांच्या भरवशावर ठेवलेल्या कोट्यवधी रुपयाच्या ठेवीवर मनमानी पद्धतीने बेकायदेशीर कर्ज वाटप करण्यात आले आणि यासाठी लेखापरीक्षण अहवालात समाविष्ट केलेल्या सुमारे पासष्ट जणांविरुद्ध म्हणजेच त्या सर्वांविरुद्ध आर्थिक फसवणूक आणि भारतीय न्यायसंहितेतील इतर सर्व आवश्यक कलमांतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत.